नमस्कार, कसे आहे सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज दाखवणार आहे झटपट बटाट्याची भाजी. हे बघा, हे तेल मी याच्यावर टाकलेलं आहे, थोडंच टाकलं आहे, जास्त नाही टाकलं आहे. आणि गॅस आता इथे ऑन करत आहे, दिसत आहे तुम्हाला. इथे मी कांदा, मिरची, लसूण, लिंब आणि कोथिंबीर, कढीपत्ता एवढं घेतलेलं आहे. आणि हे बघा, इथे हे बटाटे असे पाण्यात घालून ठेवलेले आहे. अगदी 2 मिनिटात होते ही भाजी. तर हा थोडासा कढीपत्ता मी इथे घेते आणि हे जे कोथिंबीर आहे ना, हे वर घालायला ठेवते आणि देठ मी कांद्यावर टाकणार आहे. मी पिठी सुद्धा करणार आहे कुळथाची, म्हणून मी लसूण आणि हिरवी मिरची ठेवलेली आहे, पण त्यातल्या मी 2 मिरच्या ह्याला पण घालणार आहे फोडणीला. खरी मसाल्याचीच भाजी आहे, पण 1-2 मिरची घातली तर खूप छान त्याला स्वाद येतो. त्यानंतर हा बघा, हा इथे माझा मसाल्याचा डबा आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला गरम मसाला नाही मिळणार. तर धणेजिरे पूड, तीळ, ओवा, मोहरी, जिरं आणि लाल तिखट आणि हळद असा हा मसाल्याचा डबा आहे. तर आता आपण सर्वप्रथम जिरं टाकून बघत आहोत. जिरं फुलायला लागलं की आपण थोडासा ओवा टाकूया, किंचितसा असा चुरून टाका. थोडीशी सफेद तीळ टाकते आणि सगळ्यात शेवटी मोहरी टाकते. हे बघा, आता मोहरी तडतडायला लागलेली आहे. मोहरी तडतडल्यावर मी ही कढीपत्ता आणि मिरची टाकते. त्यानंतर मी हा सगळा कांदा टाकत आहे. हा बघा, कारण आपल्याला पिठीला अगदी जरासाच कांदा हवा आहे, म्हणून हा बघा, हा सगळा मी कांदा टाकत आहे. पिठीला एवढा कांद्याची गरज नसते आपल्याला, फक्त फोडणीला मिळाला बस झाला, म्हणून हा एवढूसा फोडणीला ठेवत आहे. बाकी हा सगळा कांदा मी ह्याच्यावर टाकला आहे. आता काय करायचं, हे बघा, हा आता टाकल्यावर मी थोडं ह्याच्यावर मीठ टाकते. मीठ टाकल्यावर थोडं हिंग टाकते. हिंग टाकल्यावर थोडं हळद टाकते. थोडा आपला मसाला जो घरगुती मालवणी असेल तर मालवणी, कुठचा जो तुमच्याकडे असेल तो, बस एवढंच आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे आणि काहीही नाही टाकायचं. आणि छानपैकी ह्याला सौते करून घ्यायचं.
म्हणजे काय होतं, आपले मसाले जळत नाहीत. कांद्यावर घातल्यामुळे मसाले आपले जळत नाही. आणि कांदा पूर्ण शिजला ना की मग बटाटे टाकायचे आहे. आता थोडा बारीक गॅस करून कांदा आपण पूर्ण शिजवून घेऊ. हे बघा, आता आपला हा कांदा आहे हा 90% शिजलेला आहे. सी, हा बघा केवढा आळून छोटा झालेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण काय टाकणार आहोत, हा जो पाण्यात घातलेला धुतलेला बटाटा आहे ना, हा बघा, हा पाणी नाही टाकायचं, नुसता हा असा धुवून ह्याच्यात टाकायचा आहे. कारण आता 10% तरी बटाट्याबरोबर आपला कांदा अजून शिजणार आहे. तर बघा, हा बटाटा आता इथे मी टाकत आहे सगळा आणि त्याला छानपैकी असं सॉते करून घ्यायचं. आणि असं सॉते करून झालं की अगदी जराशी चव घेऊन बघा, मीठ मसाला बरोबर आहे का, एकदम परफेक्ट आहे. तर आता ह्याला पुन्हा असं झाकून ठेवते आणि 2 मिनिटांनी दाखवते. गॅस मात्र बारीक ठेवायचा. चला आता 5 मिनिटांनी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा.